नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. ही शारदीय नवरात्र उत्सव आपण सर्वांना भरभराटीची, उत्साही, आनंदाची जाऊ. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेब आपण सर्वांना खूप सारे कृपा आशीर्वादित करू. आज नवरात्राचा पहिला दिवस. आज आपल्याकडे सुवर्ण कवच दुर्गादेवीची पूजा होणार आहे. ह्या पूजेमध्ये आपण प्रार्थना करणार आहोत, दुष्टशक्ती निवारण हेतू प्रार्थना करणार आहोत. आणि आज घटस्थापना, जगज्जननी आदिशक्ती भगवतीला प्रार्थना करण्याची वेळ. तर चला आपण सगळ्यात पहिले भगवती जगदंबाचं आदिशक्ती ललिता त्रिपुर सुंदरी सप्तशृंग निवासिनी भगवती जी आज आपल्याकडे सिंहासनाधीश्वरी आहे. भगवती आज सुखासनाने येऊन सिंहासन कर बसलेली आहे. तर आपण सर्वजण आता आपण भगवतीची दर्शन घेऊ. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. आता आपण घटस्थापनेची पूजा बघूया.
ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. हात जोडून बसायचं. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय वासुदेवाय प्रद्युम्नाय महालक्ष्मी महाकाली महासरस्वती त्रिगुणात्मिका राजराजेश्वरी कुलस्वामिन्ये सांगाय सपरिवाराय नमो नमः. हात जोडायचे, म्हणायचे पुण्यम पुण्यवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे श्रीमद्गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवंशके बौद्धावतारे श्रीरामरामाश्रमे अस्मिन् वर्तमाने विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदऋतौ महामङ्गलप्रथमासोत्तमे मासे अष्टगुण सूर्यभूमिदीपाः तीर्थराजवरुण कर्म साक्षी देवता प्रियदान प्रियावदश्वानविन्देयं पुरुषानं य शुचि प्रयोद्वा जोयादा जोमं सुक्तं पंचसर्जं श्रीकाम सजंजवेत पद्मानने पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मेवसि पद्माक्षीणु सख्यं लाम्यम् अश्वदायी गोदायी धनदायी माधने धनं मे लभतां दे सर्वकामांशदे मे पद्मानने पद्मविपत्रे पद्मप्रिय पद्मराजाक्षी विश्वप्रिय शमोननुकूल तत्पादं कृतपुण्यानं भक्तानां श्रुतं जवेत् सरसिले सरोजस्ते दौत्राङ्कृतमाल्यशोभे भगवती वरवल्लभे मनोज्ञ त्रिभुवनभूतिप्रसिद्धमय्यं विष्णुपत्नीं शिवां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियं नमामि शतोलोकं.
पुण्य.
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्म आयुष्यम आरोग्यमान शोभमानं मयते धान्यं धनं पशुं भवपुत्रलाभं. सगळ्यां हां प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हात जोडून भगवतीची प्रार्थना करायची. अंबे एक करी उदास न करी भक्तासी हाती धरी विघ्ने दूर करी स्वधर्म उदरी दारिद्र माझे हरी चित्ती मूर्तीवरी भया भय करी ध्यातो तुला अंतरी वाचा शुद्ध करी विलंबन करी पावे त्वरी सुंदरी. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. जलमादा हातात पाणी धरून ठेवायचं. अनेन कृत पूजना किरण अभिषेक पूजना किरण आवाहित भगवती प्रियतान्न मम. आयु प्रमुखीः अस्मिन् कलशे वरुणाय सांगाय सपरिवाराय नमः. सकलोपचारार्थे स्थापनार्थे अक्षदान समर्पयामि.
गंध लावायचा ना.
तुला सांग, चार वेळा थांबण्यात पाणी सोडायचं.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबा करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी क्षमले परंतु न बोले काही. साही विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबा आदिमाया पराशक्तीच्या चरणी साष्टांग दंडवत. आजची ही पूजा आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगायला विसरू नका.
भगवती आदिशक्तीच्या चरणी साष्टांग दंडवत. आपण सर्वांना खूप सारे शुभ आशीर्वाद. आणि हो, चॅनलला जर आतापर्यंत तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. आणि हो, रोज संध्याकाळी बरोबर साडेसात वाजेला आपण यूट्यूबला सुद्धा लाईव्ह राहणार आहोत बरं का, आईसाहेबांच्या दर्शनासाठी. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.